सासूबाई तुमचा जावाई आला आला.
बाई काय जावाई पटत का आता ही वाकडे तिकडे तीन ठिकाणी होत आहे
अहो जावायला मोलासारख्या पाणी आणा,
मोरासारखा. आता डोम कावळा दिसताय, डोम कावळा तुम्ही.
पिसाला पिंजू का
बाई हसावा का रडावा, बाई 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 बाई. मला काय म्हणायचंय, जरा शांत उभा राहा ना. तुम्ही पोटात असताना तुमच्या आई काय माकडाचं कळ फाकीत होती काय? आ अहो जरा शांत उभा राहा. ए सांग ना बाबा, सांग ना.
ए सूर्या भास्कर भास्कर पाणी आण पाणी
आ
पाणी
काय पाणी? अहो काय जरा माणसासारखं वागा, माणसासारखं.
द्या त्यात.
हे काय हे काय चाळे चालले आता? लहान आहे, लहान आहे का आता हे असं वागायला ना असं हे करायला?
मोलाचं लहान कुठे आहे तेव्हा मोठंच आहे, पण आता ते माझं मोलापासूनच जन्मलं मी.
असं आहे बाई.
हं
आई माई नशीब बाई, जावाई मला भेटलं काय मी नशिबाने तुमच्यासारखा जावाई मला भेटलाय.
मग कसलाय नाद नाही करायचं.
मग एक नंबर.
आणा पाणी पाणी आणा.
आ पाणी काय आणायचंय? आमचं जावे आल्यावर तहान भूक सगळी कशी अशी पळून जाते.
जाते ना मग पाणी आण ना, घासाच्या खाली तरी घालवा पाणी आमच्या पोटात गेल्या बरं वाटून.
मग पाण्या हा का?
लांबून आलाय जावाय, कळतं का नाही
हे काय करा
किती लांब आलोय
सासूबाई?
असं वाकड्या तिकडे वाकड्या तिकडे साऱ्या रस्त्याने होत आहे का नाही?
आम्ही एकट्या.
सासूबाई माझी लांडूल कुठे?
लांडूर म्हणजे
माझी बायको,
मग असं नीट म्हणा ना, मोर अन लांडूर अन सांडूर.
तिला न्यायला आलोय मी.
बरं एक काम करा, मला पहिले तिला विचारू द्या.
हं इसलू नाही, एक सेकंद करमत नाही मला घरी.
असं आहे वय,
तिच्या सेवाला माझा जीव वर खाली होतो.
म्हणून असे मोर हे असे करीत आलेत का नाचत नाचत?
तसलं काय सांगू नका, बोलवून घ्या तिला.
बरं थांबा, तिला विचारते एक मिनिट.
हं जानवीना पिल्लू रंगत नाही, अग बाय अग बाय अग बाय.
पूजा बाहेर आहे का? काय बाबा, ओय शांत राहा, शांत उभा राहा, शांत राहा.
हे कधी आले काय?
हे बघ ना कधी आले, आता आले तर कधी आले हे?
आणि हे काय तमाशा आहे असा?
आवाज उठवायचा जोलाचा, नाद नाही करायचा तुमच्या जावायचा.
भया बघा ती
माणूस आहे का जनावर आहे तेच कळत नाही आई.
बघ क्या ग, हे काय उगा असं अंगावर येते काय जाऊन नीटनेटकं बोलता येत नाही काय शांत?
अहो शांतच बसलो की मग इतकं वाटून दे चला, माझी बायको मला दे, माझं मला करू दे.
का ते सामान मी म्हणे काय द्या म्हणजे?
हा ना,
सामान नाही हो, माझी बायको आहे.
कोणती बायको?
ठीक आहे
ए ए आई, मी जाणार नाही बरं का, सांगून ठेवते मी आताच.
चल. ती काय घातलंय डोक्यात काटे बिटे, डोक्याची काळजीच गेलं करत नाही.
काय घातलंय? हा असं काही हात लावायचं नाही मला.
पण ती काय म्हणते पहिले ऐकून तर घेता का एकट्याच घोडं दामटीत आहे दामटीत आहे.
हा हा चल घेतो ऐक.
ती काय म्हणते मला यायचं नाही.
नाही यायचं तर इथं काय करायचंय?
काय करायचंय? मी माझ्या आईच्या घरी आहे.
आईच्या घरी असले तरी काय नाही, आपल्या घरी घेऊन जायचं का नाही?
घेऊन चल घेऊन चल.
हा चल.
ह्यो कोण आहे? घेऊन चल घेऊन चल.
बघ की
आलं चेंडू आहे माझा, तुला माहित नाही तो चेंडू लय जबर आहे.
कोणता चेंडू असं तुला इथं कशाला आणलं मग?
उचलून बिन घेईन खांद्यावर एका सेकंदात मी बोललो तर. गेलं चेंडू.
कोणाला
कोणाला?
तू घेऊन चल.
चल मग, चल की
बाबा काय लावले नाटकं सोंग?
गपरे.
तिला नाही याय, तिला यायचं नाही म्हणती ना, नाही यायचं तिला.
मग बघा.
बाई बघा ते सॉंग बघितलं की सॉंग.
या अशा सोबत कोण राहीन? या बाई असे चाळे ना आई, म्हणून मी जात नाही.
बाई
रात्रीचं कधी उठतो नाचतो माहिती का?
बाई काय चाललंय पाहुणं, काय पटत आहे तुम्हाला?
एक तर कलर तसाच.
काय मेवन
कानपट फोडीन.
हा
का?
याला कोणी बोलिल इथं?
आम्हाला काय माहिती.
आणि असलं माकड चाले करतो हा. आणि माझी बहीण पाठव होय तोय संग.
अहो मेवन साहेब पाठवा. तुमच्या बहिणीला कधी कमी केलं का मी?
तोय बायकोनं सगळं सांगितलं माझ्या बहिणीना.
काय
हा
हा रात्री उठतो काय बारा एक वाजता,
सांगितलं सर?
हा
हा माकड नाचतो काय? हा
मग
अहो नाचायचं काय, तुम्ही नाही वय नाचत, वरातीत नाही नाचत.
माणसाला दि- माणसाला दिली बहीण का जनावराला दिली? हा
मला दिली.
हेच कळत नाही आम्हाला नक्की आमचं चुकलंय कुठं ना असं
हात नको लावू.
अहो सासूबाई पाया पडतो, एक बाल तरी पाठवा.
पदरात पडलाय. नाही बाई
याच्या तुम्ही नादीच कशाला लागत हा?
परत तिला काहीच त्रास नसणार नाही माझा.
ती
नाचणार नाही, पालता होणार नाही, झोप नाचणार नाही.
पण मी काय
कसलं
तो एक काम कर, घरी निघ बर.
म्हणते,
हा बघून आपलं कुत्रं भुकायला लागलं यांना.
घरी नाही मी जाऊ शकत, बायको घेऊन घेतल्याशिवाय.
पण मी काय म्हणते ती नाही म्हणते दोन दिवसांनी विचार करू जावा तुम्ही.
अहो मेवणं तसलं नाही,
हा निघ
दोन दिवसांनी काय विचार करायचा?
तिकडं गावात नाच जाय जत्रात.
नाही नाचू शकत मी.
अरे पकड तो आणि जाय नाच तिकडं.
हा
ए जा रे त्याला घेऊन, तू
चल रे.
आणि त्या चेंडूला जा घेऊन.
एक आलाय मध्ये
मग हे काय करायचं?
दोन दिवसांनी येऊ, चल.
जा.
हे काय अंडा आहे काय?
जाऊ द्या जावाय ती काय सा-
जाय
चल ए, चल चल.
जातो आम्ही. काय सासलं
नातं का
काय याला अक्कल नाही.
बघून ती काय आलं.
अरे त्याला नातं कळत आहे का गोत कळत आहे? काय बोलत आहे तुला?
मला जावई म्हणतोय ते.
जावाई म्हणतंय काही म्हणतंय, आकलीचा भाग आहे का? कुठून बाबा चूक झाली आणि पुरीचं वाटोळ झालं.
तुम्ही कशाला नाती लागत बसले पण तिच्या?
मी तर आत्ताच आले होते, आईच कावाची बोलत होती वाटत.
अरे बाबा आता ती नाचत आहे वाकडं तिकडं होतो, आता काय करू बाबा?
हा तुम्हाला मजा लागली असन बघायला डान्स आहे की नाही?
अरे ते चाळीस तसं करीत होत, चल चाळीस तसं करीत होत.
हा चला वा येऊन नाक देऊ त्याला तिकडं डबल.